प्रशासन सुस्त तर भंगार दुकानदार मस्त. भंगार दुकानदारांवर वेळीच आळा घालण्याची स्थानिकांची मागणी. नाशिक विमानतळाकडे जाणारा मुख्य रस्ता म्हणजे दहावा मैल ते जानोरी व नाशिक विमानतळ दरम्यान रस्त्यालगत गेल्या एक दीड वर्षात अनेक भंगारची दुकाने थाटण्यात आली असून दुकानांमध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या, थर्मोकॉल, फोम, पेपर रद्दी व अन्य असे अनेक प्रकारचे भंगारच्या रस्त्याच्या दुतर्फा पडलेले असून घाणीचे साम्राज्य वाढताना दिसत आहे. यामुळे नाशिकसारख्या स्वच्छ शहराची प्रतिमा मलिन होतच आहे. परंतु यात अजून गांभीर्याची बाब म्हणजे येणाऱ्या दोन तीन वर्षात नाशिकमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमचे काम पूर्ण होत असून लवकरच या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सामने देखील खेळवले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने नाशिक विमानतळ हे नाशिकमधील एकमेव विमानतळ असल्याने देश विदेशातून येणारे क्रिकेट रसिक आणि खेळाडू देखील याच मुख्य रस्त्याने प्रवास करणार हे नक्कीच. त्यामुळे वेळीच या भंगार दुकानदारांवर आळा घालण्यात यावा अशी स्थानिक नागरिकांकडून सतत मागणी होत असून या अगोदरही महाराष्ट्रात ट्वेंटी फोर न्यूज माध्यमातून या बातमीचा पाठपुरावा केला गेला होता. परंतु स्थानिक प्रशासन सुस्त आणि भंगारवाले मस्त अशी काहीशी परिस्थिती जानोरी, ओझर व जवळके प्रशासनाकडून बघायला मिळत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra twenty four news, Nashik.
या आपल्या एअरपोर्ट ते ओझ दहावा मैल या रोडवर आहे ना, भंगारची आहे खूप प्रमाणात, अतिशय प्रमाणात दुकानं वाढलेली आहेत. गेल्या एक दीड वर्षामध्ये या दुकानांची संख्या, पहिले एक दोन दुकानं होती, आता अजून खूपच दुकानं वाढलेली आहेत. आणि याचं इथलं जे स्थानिक प्रशासन आहे याचं एकदम अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे यांचं. आणि त्यानंतर इकडे आपल्या या रोडवर हा मेन विमानतळाकडे ना ओझर विमानतळाकडे जा जाणारा हा मुख्य रस्ता असून रस्त्याच्या सुशोभीकरणाकरता याआधी स्थानिक खासदार असो, खान स्थानिक आमदार असो, यांनी करोडो निधी रुपये करोडो रुपये निधी असा शासनाकडून आणून, केंद्र सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून आणून खर्च केलेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्यात आलेली आहे, रस्त्याच्या डिवायडरवरच सुद्धा सुशोभीकरण करण्यात आलं आहे. परंतु सतरा नंबर चारी ते दहावा मैल या दरम्यान अनेक भंगारच्या दुकानदारांनी दुकानं ही स्थापन केलेली आहे. दुकानं था थाटलेली आहे अक्षरशः. आणि अक्षरशः एकदम म्हणजे घा घाणीचं इतकं जबरदस्त साम्राज्य रस्त्याच्या दुतर्फा, प्लास्टिकच्या पिशव्या, का नंतर त्यांचं जे भंगारचं जे पेपरचे कागद असतील किंवा ते फोम असेल, पुठ्ठा असेल, असं अनेक प्रकारचं भंगार पत्रे असतील, अक्ष अक्षरशः असं पूर्ण त्या रस्त्यावरून जा येणाऱ्या जाणाऱ्याला ते म्हणजे आपण विमानतळाकडे चाललो आहे की कुठे मोठ्या कचरा डेपोकडे चाललो आहे असं एक भास होतो आहे. इतक्या प जास्त प्रमाणात कचरा भंगारवाल्यांनी तिकडे केलेलं आहे. आणि येत्या दोन एक वर्षामध्ये दुसरी गोष्ट अशी की येत्या दोन एक वर्षामध्ये आपल्या नाशिकमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम बा बांधण्यात येतं आहे. त्या अनुषंगाने ह्या ह्या रस्त्यावर हा जो प्रमुख रस्ता आहे ब विमानतळाकडे जाणारा, तर त्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमच्या अनुषंगाने आपल्याकडे इथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्ल खेळाडू असतील किंवा य मॅच बघायला, क क्रिकेटचे सामने बघण्यासाठी येणारा जो कोणी प्रवासी प्रेक्षक वर्ग असेल तो सुद्धा याच रस्त्याने येण्या येणाऱ्या काळामध्ये प प्रवास करणार आहेत. आणि असं प्रवास करत असताना त्यांना त्या त्यांच्यासमोर असा हे घाणीचं साम्राज्य असणं ही आपल्या नाशिककरांसाठी अतिशय अशी दुर्दैवी ग बाब आहे. तरी स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने आत्ता तरी लक्ष दिलं तर जेणेकरून येणाऱ्या पुढच्या काळात ही भंगारची दुकानं वाढणारही नाहीत आणि आहे त्या दुकानदारांवर सुद्धा आळा बसवण्यात येईल, एवढी आपली म आमची एक इथल्या स्थानिक नागरिकांकडून एक विनंती राहील. धन्यवाद.